रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात सतरा एक दोन हजार चौदा साली आले. त्यास आज मितीस अकरा वर्षे पूर्ण होत आहेत. गेल्या अकरा वर्षामध्ये मंदिर समितीने आत्तापर्यंत भाविकांसाठी विविध योजना तसेच भाविकांची जी उत्पन्न होते मंदिर समितीला प्राप्त होते त्यामधून भाविकांच्या सेवेसाठी जे जे शक्य आहे ते ते केले आहे. त्यामध्ये दर महिन्याला ज्या दोन एकादशी असतात त्या एकादशीला दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिन्ही दिवशी सर्व भाविक भक्तांना पदस्पर्श दर्शन रांगेत जे असतात त्यांना चहा, पाणी, जेवण मोफत दिले आहे. मंदिर समितीने स्थानिक पंढरपूरकरांच्या सेवेसाठी मंदिर परिसर तसेच प्रदक्षिणा मार्ग, दैनंदिन स्वच्छता व वाळवंटाची एक दिवसाआड स्वच्छता करण्याची जबाबदारी घेतलेली आहे. मंदिर समितीने दोन हजार चौदा साली जेव्हा मंदिर ताब्यात घेतले तेव्हा मंदिर समितीचे उत्पन्न फक्त चौदा कोटी रुपये होते. ते आज अकरा वर्षानंतर सत्तावन्न कोटी रुपयेपर्यंत आलेले आहे. मंदिर समितीच्या वतीने भाविकांच्या सेवेसाठी एक रुग्णवाहिका व एक शववाहिका सेवेत देण्यात आली आहे. मंदिर समितीमार्फत अन्नछत्र चालवण्यात येत असून त्यामध्ये दैनंदिन सुमारे पाच हजार भाविक जेवणाचा लाभ घेत आहे. तोही पूर्णपणे निःशुल्क आहे. मंदिर समितीने गेल्या दहा वर्षात स्वतःची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती भक्तनिवास अशी एक सुसज्ज इमारत बनवली असून त्यामध्ये सुमारे साडेतीनशे खोल्या माफक दरात ए सी नॉन ए सी भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच मंदिर समितीच्या आस्थापनेवर असलेल्या सुमारे दोनशे सत्तर कर्मचारी यांना अस्थायी पदावरून स्थायी करून त्यांना पाचवा, सहावा, सातवा वेतन आयोग शासनाच्या निकषानुसार देण्यात आलेला आहे. तसेच सातव्या वेतन आयोगापर्यंत त्यांचा सर्व फरक देऊन कर्मचाऱ्यांच्या जीवनात आनंदाचे बीज रोवलेले आहे. श्री पांडुरंग व माता रुक्मिणीचे मंदिराचे जतन व संवर्धनाचे कामकाज शासनाकडून मिळालेल्या निधीमधून सध्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. ते लवकरच सुरू झाल्यानंतर मंदिर मूळ पुरातन रूपात भाविकांसाठी खुले होणार आहे. पंढरपुरात एकूण अठ्ठावीस परिवार देवताची मंदिरे सुद्धा मंदिर समितीने ताब्यात घेतली असून त्याचे जीर्णोद्धाराचे कामकाज सुद्धा प्रगतीपथावर आहे. मंदिर समितीने समिती स्थापन झाल्यापासून गेल्या अकरा वर्षात भाविक भक्तांची जेवढ्या जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा मंदिर समितीने आजपर्यंत केलेली आहे. तसेच भविष्याचा वेध घेत असताना सुद्धा मंदिर समितीने नवीन पदस्पर्श दर्शनासाठी स्कायवॉक, दर्शन मंडप, सुसज्ज उपहारगृह याचे नियोजन केलेले आहे. ते लवकरच भाविकांच्या सेवेसाठी परिपूर्ण झाल्यानंतर खुले करण्यात येईल. रामकृष्ण हरी.